कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेस पक्षातील हालचालींना वेग आलाय. माजी आमदार PN Patil यांच्या काँग्रेस प्रेमाची आठवण करत आमदार सतेज पाटील यांनी राहुल आणि राजेश पाटील यांना थेट इशारा दिलाय. त्यांनी पक्ष सोडला तर करवीरमध्ये मला स्वतःला लढाई लढवावी लागेल, असंही ते म्हणाले. वडणगे, शिये आणि शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सतेज पाटील यांची भेट घेतली आणि आपण पक्षासोबतच राहणार असल्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवणाऱ्या घडामोडींना आज आमदार सतेज पाटील यांनी उत्तर दिले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार दिवंगत PN Patil यांच्या निष्ठेचा दाखला देत सतेज पाटील यांनी राहुल आणि राजेश पाटील यांना पक्ष न सोडण्याचं आवाहन केलंय. वडणगे, शिये आणि शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सतेज पाटील यांची भेट घेतली आणि आपण पक्षासोबतच राहणार असल्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. माजी आमदार PN Patil यांनी अडचणीच्या काळात काँग्रेसला टिकवून ठेवले. त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून 20 वर्ष काम करत काँग्रेसचा गड अभेद्य ठेवलाय. आज ते असते तर पाटील बंधूंनी असा निर्णय घेतला असता का, असा प्रश्नही यावेळी आमदार सतेज पाटील यांनी उपस्थित केलाय. राहुल आणि राजेश यांनी इतर पक्षात जाऊ नये यासाठी मी आणि पक्षाच्या वरिष्ठांनी प्रयत्न केलेत, तरीही त्यांनी पक्ष सोडला तर मला करवीरमध्ये लढावं लागेल, असाही इशारा त्यांनी यावेळी दिलाय. या बैठकीला बाबासाहेब चौगुले, सचिन चौगुले, दशरथ माने, रामकृष्ण पाटील, अमर पाटील, प्रकाश पाटील, पंडित लाड, कुमार बागडी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.